एकवीरा आई.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
मना खूप ताण लागले.
ऊ ताण लागले.
पाणी नाही इथं प्यायला.
पाणी नाही तर प्यायला.
आमची ताण भागव, पाणी दे.
आमची तहान भागव, पाणी दे.
एकवीरा आई, मेहनत माझ्यानी होणार नाही. देवा, तू पाव मला, मला नारळ पाणी दे. देवाने ऐकला. देवा, जरा स्लो स्पीडनी फेकायला पाहिजे होता. नारळ तर गेला ना खाली. It's okay.